वक्फ कायद्यावर सुनावणी. सुप्रीम कोर्टाने केंद्राला विचारले, तुम्ही हिंदू धार्मिक ट्रस्टमध्ये मुस्लिमांचा समावेश कराल का? नवी दिल्ली. वक्फ संशोधन अधिनियम दोन हजार पंचवीसला आव्हान देणाऱ्या बहात्तर याचिकावर सुप्रीम कोर्टात सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तीव्र सुनावणी झाली. सरन्यायाधीश संजीव खन्ना, न्यायाधीश संजय कुमार आणि न्यायाधीश के व्ही विश्वनाथन यांच्या खंडपीठाने सांगितले की परंपरेने किंवा कागदपत्राद्वारे घोषित वक्फ मालमत्ता सामान्य मालमत्तेत परत बदलल्या जाणार नाहीत. केंद्राने यावर आक्षेप घेत कोर्टाला कोणताही आदेश देण्यापूर्वी आपले म्हणणे ऐकण्याची विनंती केली. पुढील सुनावणी सतरा एप्रिल रोजी दुपारी दोन वाजता होणार आहे. केंद्राचे मत. सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी सांगितले की काही मुस्लिमांना वक्फ कायद्याखाली यायचे नाही. नवा कायदा संयुक्त संसदीय समितीच्या अडतीस बैठका आणि अठ्ठ्याण्णव पॉईंट दोन लाख लोकांच्या मतानुसार मतानंतर मंजूर झाला आहे. याचिकाकर्त्याचा युक्तिवाद. कपिल सिब्बल. ज्येष्ठ वकील कपिल सिब्बल यांनी कायद्यातील तरतुदीला आव्हान दिले, ज्यात मुस्लिम फक्त मुस्लिमच वक्फ बनवू शकत शकतात असे म्हटले आहे. ते म्हणाले, राज्य कसे ठरवू शकते की कोण मुस्लिम आहे आणि वक्फ बनवण्यास पात्र आहे? गेल्या पाच वर्षापासून इस्लामचे पालन करणारे फक्त वक्फ बनवू शकतात, हे कसे काय? अभिषेक सिंघवी. कायद्याचा प्रभाव देशभर असेल, त्यामुळे याचिका उच्च न्यायालयात पाठवू नयेत, असे सिंघवी यांनी सांगितले. हुजेफा अहमदी. वक्फ बाय युजर ही इस्लामची स्थापित प्रथा आहे, ती काढून टाकता येणार नाही. कोर्टाचे प्रश्न. सुप्रीम कोर्टाने केंद्राला विचारले, तुम्ही हिंदू धार्मिक ट्रस्टमध्ये मुस्लिमांना समाविष्ट कराल का? स्पष्ट सांगा. कोर्टाने म्हटले, शंभर दोनशे वर्षापूर्वी वक्फ घोषित मालमत्ता आता बदलता येणार नाही. तुम्ही इतिहास पुन्हा लिहू शकत नाही. तसेच वक्फ बोर्ड आणि केंद्रीय वक्फ परिषदेचे सर्व सदस्य मुस्लिम असावेत. फक्त पदेन सदस्य कोणत्याही धर्माचे असू शकतात, असे कोर्टाने स्पष्ट केले. वक्फ आणि वक्फ बाय युजर म्हणजे काय? वक्फ म्हणजे धार्मिक किंवा सामाजिक कार्यासाठी मालमत्ता कायमस्वरूपी समर्पित करणे. वक्फ बाय युजर म्हणजे दीर्घकाळ धार्मिक कार्यासाठी, उदाहरणार्थ मस्जिद, कब्रस्तान, मदरसा, वापरली जाणारी मालमत्ता जरी तिची लिखित नोंद नसली तर ती वक्फ मानली जाते. याचिका कोणत्या? बहात्तर याचिका दाखल झाल्या असून त्यात A I M I M प्रमुख असदुद्दीन ओवैसी, All India Muslim Personal Law Board, Jamiat Ulema e Hind, D M K, Congress नेते इम्रान प्रतापगढी आणि मोहम्मद जावेद यांचा समावेश आहे. हा कायदा पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या मंजुरीनंतर लागू झाला. राज्यसभेत एकशे अठ्ठावीस सदस्यांनी समर्थन आणि पंच्याण्णवने विरोध केला, तर लोकसभेत दोनशे अठ्ठ्याऐंशी समर्थनात आणि दोनशे बत्तीस विरोधात होते. पुढे काय? सतरा एप्रिलच्या सुनावणीत अंतरिम आदेशाची शक्यता आहे. कोर्टाने याचिका उच्च न्यायालयात पाठवण्याचा विचार मागे टाकत सध्या स्वतः सुनावणी सुरू ठेवली आहे. याचिकाकर्त्यांनी कायद्याच्या काही तरतुदीवर स्थगिती मागितली आहे, तर केंद्राने पारदर्शकता आणि प्रशासकीय सुगमतेसाठी संशोधन आवश्यक असल्याचे सांगितले.